गुड मॉर्निंग सगळ्यांना. आमच्या या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. शारूची तयारी झालेली आहे आणि माझी पण देवपूजा करून झालेली आहे. शारू देवाला नमस्कार करत आहे, पण ती थोडी लाजत आहे. करते ती नंतर तिने केला नमस्कार देवाला, पुन्हा ती लाजली. तिला असं वाटलं की पुन्हा नमस्कार करावा, पण ती गेली, पण तिला तिथे मच्छर दिसलं तर ती त्याच्या मागे लागली. इकडे आई स्वयंपाकाची तयारी करत होत्या. मी बा घरामधले बाकी सगळे कामं करून घेतले होते. आई म्हणाल्या की मी स्वयंपाक करते, कारण शार्वीमुळे मग मी एकटी काही करू शकत नाही. नंतर त्यांना पण हॉस्पिटलला जायचं होतं. शार्वी मला रांगोळ काढायला मदत करत आहे, पण ती मला मदत कमी आणि डिस्टर्ब जास्त करत होती. नंतर आमची रांगोळ काढून झाली. आंघोळ केल्यानंतर शार्वीचे हेअर ओले असल्यामुळे मी तिला हेअर ऑइल काही लावून दिलेलं नव्हतं, तर मग तिला मी हेअर ऑइल लावून दिलं. ती म्हणाली की मम्मी मला पण हातावर दे, मी पण लावते. मग नंतर मी तिचे हेअर करून दिले. शारू चल, ए चल चल ना.
काय बरं, कुठे गेली होती तू? काकासोबत? कोणत्या गावा? नाही ग, काकासोबत. शारू काकासोबत गेली होती. हो.
काय
काय खाते?
काय
हा, लाडू खाते? बर, शरू लाडू खाते.
आज गुरुपौर्णिमानिमित्त आई मार्केटमधून स्वामींची मूर्ती घेऊन आलेली आहे आणि शार्वी आणि तिच्या काकांनी स्वामींसोबत घरामध्ये एंट्री केलेली आहे.
चूप बिलकुल. आवाजच नाही करायचा का? तिला पकडा हे तुझ्या पायावर टाक. हा, ये नाही, तिच्याच पायावर टाक.
आई स्वामींची पूजा करत आहे.
हा, चला, मग मस्त.
इकडे बघ, माझ्याकडे बघ पिल्लू.
हा, शार्वीला बघ.
हा.
हो, शार्वी.
बघ माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
ठेवला कशाला? हा, झालं, चल, झालं. आ
चला या या म्हणा, जय जयला या म्हण, जय जय या.
चला आता या या. पाय पुसून घ्या. हा. चला. आ, असं रडत असते का? आता कशी मस्त झाली. या मग. ठेवा ठेवा. ये बस.
इथे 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 इथे.
अशा ठेवा. हे फुल लावा ना, फुल ठेवा ना.
थांब ना मी.
आ, जमलं.
जय जय कर ना, जय जय करा.
जे जे करू दे.
नमस्कार
जय जय कर,
अशा
नमस्कार.
नमस्कार कर, नमस्कार.
हे अशा अशा
तू पण कर, तू पण कर.
याच्यावर नाही, ह्याच्या खाली त्याला लागते, खाली खाली तर फोटो काढते ना.
आज गुरू पोर्णिमा असल्यामुळे मी आईला नमस्कार केला. शार्वीला पण म्हटलं कर, ती करते आईला, पण ती थोडी लाजत होती.
लावू पायावर लागते का तुझ्याने?
इकडे तिचे उज्ज्वल काका आलेले आहे,
हा,
तर ती त्यांच्यासोबत बॉल, तिला बॉल खेळण्यात खूप मजा येत होती त्यांच्यासोबत.
बाप, एवढा हसा आला
तर कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
काय का?